यावर्षी शाळा सुरू झाल्यानंतर बहुतांश शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत फुलं आणि चॉकलेट देऊन करण्यात आलं. परंतु panhala तालुक्यातील पैजारवाडी इथल्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांवर मात्र कंत्राटदारानं अस्ताव्यस्त टाकलेलं शाळेतील साहित्य उचलण्याची वेळ आली. याबाबत पालकवर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. panhala तालुक्यातील पैजारवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचं छप्पर काही दिवसांपूर्वी उडून गेलं होतं. शाळेच्या छताची दुरवस्था झाली होती. ते दुरुस्त करण्यासाठी टेंडर काढण्यात आलं. टेंडरनुसार एका कंत्राटदारानं शाळेचं छप्पर दुरुस्त केलं, परंतु छप्पर दुरुस्त केल्यानंतर काढलेलं जुनं साहित्य तिथंच टाकून तो निघून गेला. त्यामुळं शाळा सुरू झाली तरी ते साहित्य शाळेच्या वर्गामध्ये पडून होतं. शेवटी वर्गात बसायला जागाच नसल्यानं शाळेतल्या विद्यार्थ्यांनीच ते साहित्य तिथून हलवलं. त्यामध्ये जुनी कौलं, लाकडाचे खांब, पत्रे, लोखंडी बार हटवून विद्यार्थ्यांनी दुसऱ्या जागेत नेऊन ठेवले. वास्तविक जुनं मटेरियल हलवण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची होती. तसंच बऱ्याच दिवसांपासून अडगळीत पडलेलं हे साहित्य उचलताना साप किंवा विंचू दंशाचा धोका होता. तरीही आपली शाळा, आपला वर्ग स्वच्छ करण्याच्या हेतूनं विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली. ही बाब लक्षात आल्यानंतर पालकांनी याबाबत शिक्षकांकडे तक्रार केली. मात्र प्रशासनानं कंत्राटदारावर कारवाई तर सोडा, साधी विचारणाही केली नाही. त्यामुळे परिसरातील पालकांमध्ये नाराजीची भावना आहे.